ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळझुळ झुळझुळ इंद्रायणी, वाहे झुळझुळ झुळझुळ इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या दोन्ही संस्थेने मिळून अन्नदान हेच श्रेष्ठदान मानत सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे करत असलेल्या सेवा पाहून आमचे सहकारी श्री रामेश्वर घाळे यांचे मिसेस भाग्यश्री रामेश्वर घाळे यांचे आज वाढदिवसानिमित्त सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पशा आहार शिरा आणि उपीट वाटप करून 200 ते 300 लोकांना शिरा उपीट वाटप करून त्यांनी त्यांचा वाढदिवस येथे गोर गरजू लोकांसोबत साजरा केला. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच त्यांच्या हातून निरंतर जनसेवेचे कार्य घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.